हॅलो, श्री जय हनुमान विकास मंडळ ताम्हाणे कुळयेवाडी हनुमान जयंती उत्सवानिमित्त आयोजित भव्य अशा पंचक्रोशी आणि निमंत्रित संघांच्या कबड्डी स्पर्धा, या कबड्डी स्पर्धांचा अंतिम दिवस फायनल डे आहे आणि या तिसऱ्या दिवसामध्ये पहिला सेमीफायनलचा सामना खेळवला जातोय. बोटकेवाडी वर्सेस माळवाशी या दोन मातब्बर संघांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. दोन्ही संघ आतापर्यंत अतिशय चांगल्या प्रकारची कामगिरी करून या सेमीफायनलमध्ये दाखल झालेले आहेत. जो संघ या स्पर्धेमध्ये, या सामन्यामध्ये विजेता होणार आहे, निश्चितच त्याला फायनलचं तिकीट दिलं जाणार आहे आणि पहिला एक गुण मिळतोय, आपल्या संघाचं खातं खोललं जात आहे. उंचपुरा असा माळवाशी संघाचा हा खेळाडू चढाईसाठी विशाल आपल्या पहिल्या चढाईमध्ये एक गुण हाताने गडी बाद केलेला आहे. प्रत्युत्तरादाखल बोटकेवाडी संघाकडून चढाईसाठी आलेला हा खेळाडू आहे. स्वतःच्या उजव्या कोपऱ्यामध्ये चढाईला सुरुवात करतोय, पायाने गडी बाद करण्याचा प्रयत्न त्याचा. पाहूया कशा पद्धतीने चढाई करतोय आणि सुंदर अशी रनिंग चैन या ठिकाणी लावली जाते आणि एक गुण मिळतोय तो माळवाशी यारी दोस्ती माळवाशी या संघाला.
या क्रीडानगरीमध्ये सुरेवाडी या मंडळाचे अध्यक्ष श्री दिलीपजी पवार आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतोय की आपण कृपया व्यासपीठावरती स्थानापन्न व्हा. त्याचबरोबर आमच्या माध्यमिक विद्यामंदिर ताम्हाणे शाळेचे कर्मचारी श्री दीपकजी चव्हाण हेही सुद्धा या क्रीडानगरीमध्ये उपस्थित झालेत. आपणासही विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हा.
हॅलो, दरम्यान सामन्याकडे वळूया. प्रत्युत्तरादाखल बोटकेवाडी संघाकडून 2 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू चढाईसाठी स्वतःच्या उजव्या कोपऱ्यामध्ये चढाईला खोलवर चढाई करतो. बोनस ऑन आहे, पाहूया पंचांकडून दाद मिळते का? मात्र पंचांकडून काही प्रतिसाद मिळत नाही आहे. प्रत्युत्तरादाखल पुन्हा एकदा माळवाशी संघाकडून आक्रमण केलं जात आहे. आता मात्र 5 खेळाडू आहेत माळवाशी संघाचे, बोटकेवाडी संघाचे. या 5 खेळाडूंसमोर निश्चितच आपल्या चढाईचं कौशल्य त्याला पेश करावं लागेल. मध्यंतरी गिरकी घेऊन संत अशी चढाई, मात्र कोणताही धोका.
परशुरामवाडी वर्सेस हरपुडे दोन्ही संघांना पहिला पुकार. परशुरामवाडी वर्सेस हरपुडे दोन्ही संघांना पहिला पुकार. दोन्ही संघाच्या संघनायकांनी याची नोंद घ्यायची आहे आणि आपला संघ खेळण्याच्या दृष्टीने तयार ठेवायचा आहे. परशुरामवाडी हरपुडे.
दरम्यान 9 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू चढाईसाठी आलेला उंच पुरासा मजबूत बांध्याचा खेळाडू आहे. तिसरी चढाई आहे.
या तिसऱ्या चढाईमध्ये निश्चितच थर्ड रेड आहे. यामध्ये पकड करण्याचा प्रयत्न होतो. किती खेळाडू बाद केलेत पाहूया. पंचांकडून प्रतिसाद मिळणार आहे. निश्चितच 2 गुण आपल्या या थर्ड रेडमध्ये त्याने प्राप्त केलेले आहेत. 2 गुण महत्वपूर्ण अशी थर्ड रेडमध्ये चढाई. आणि आता बोटकेवाडी संघाकडून या ठिकाणी थर्ड रेडसाठी आलेला हा खेळाडू आहे. पाहूया या चढाईमध्ये कशा पद्धतीने खेळ करतोय. आणि फुल हाऊस संघ आहे माळवाशी संघ. 2-1 2-2 अशी साखळी लावलेली आहे या खेळाडूसाठी. निश्चितच त्याला या चढाईमध्ये गुण प्राप्त करावा लागेल. सुंदर असा पट काढलेला आहे आणि बाद होतोय. एक गुण मिळतोय माळवाशी संघाला. आता मात्र चढाईसाठी आलेला विशाल, पहिल्या दिवसाचा मानकरी रोशन, पहिल्या दिवसाचा मानकरी आहे. पहिल्या दिवसामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारची अष्टपैलू खेळी त्यांनी केलेली आहे रोशननी आणि आपल्या संघाला फायनलचं तिकीट या ठिकाणी मिळवून दिलं आहे. पाहूया फायनलमध्ये, सेमीफायनलमध्ये दाखल झाला आहे. सेमीफायनलमधून फायनलमध्ये जाण्यासाठी त्याची कामगिरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. सुरुवातीला थोडीशी पडझड होते बोटकेवाडी संघाकडून, मात्र प्रत्युत्तरादाखल मध्यंतरी गिरकी घेऊन हा छोटासा खेळाडू चढाईसाठी आलेला आहे. स्वतःच्या उजव्या कोपऱ्यामध्ये बोनस घेतोय, मात्र बोनस गुण त्या ठिकाणी पंचांकडून दाद दिली जाते. निश्चितच महत्वपूर्ण असे चढाई त्याची. आणि आता मात्र 2 खेळाडू आहेत. या 2 खेळाडूंसमोर रोशन मजबूत बांध्याचा खेळाडू आहे. आणि पाहूया किती खेळाडू बाद केलेत. मला वाटतं एक गुण टिपण्यामध्ये त्याला यश आलेलं आहे. आता मात्र शेवटचा खेळाडू आहे बोटकेवाडी संघाचा. 2-1 2-2 अशी त्याच्यासाठी क्षेत्ररक्षण लावलेलं आहे. दरम्यान क्रीडानगरीमध्ये आमचे मित्र नितीन शेठ डोंगरे, एक उत्कृष्ट समालोचक, यांचं आगमन झालेलं आहे. निश्चितच मी त्यांना विनंती करणार आहे, आपण या पहिल्या सेमीफायनलचं आपण धावतं समालोचन करायचं आहे. मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद कुळे सर. स्पर्धा रंगतदार होते पहिल्या दिवसापासून आपण पाहतोय. आता मात्र रोशन एक सज्ज झालेला जय हनुमान बोटकेवाडी आणि यारी दोस्ती माळवाशी बोनस गुणांनी कमाई केली. परत सज्ज होताना आपण पाहतोय. पहिला सेमीफायनलचा सामना आहे. आपल्याला पाहायला मिळतोय एक सुंदर अंकल होल्ड आणि आपल्याला रेडर बाद होताना पाहायला जातोय. प्रत्युत्तरात दाखल परत एकदा सज्ज होताना दोन्ही संघ मातब्बर आहेत. 2 दिवसाच्या खेळामध्ये ज्यांनी एक अतिशय आपली चढाई म्हणा किंवा डिफेन्स म्हणा या माध्यमातून मोलाचं सहकार्य करून या पहिल्या सेमीफायनलमध्ये दाखल झालेले दोन्ही संघ आपल्याला पाहायला मिळतात. परत सज्ज होताना 7 खेळाडूंसमोर शांत होताना पाहिला जातोय आणि आपल्या मैदानामध्ये सुरक्षित परतताना पाहिला जातोय.
त्याचप्रमाणे परत एकदा 2 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू एक सुंदर चढाई मिळाला गेल, दावा केला जातोय. पंचांचा निर्णय अंतिम राहणार आहे आणि एका गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातोय. प्रत्युत्तरास दाखल रोशन वन मॅन आर्मी, ज्याने आपल्या संघासाठी सातत्यपूर्वक बघा 2 गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातोय. एक सुंदर खेळ पाहायला मिळतोय, सुंदर स्पर्धा पाहायला मिळते. गेली 2 दिवस आपण पाहतोय आजचा अंतिम टप्पा आणि अंतिम टप्प्यामध्ये आलेली स्पर्धा. हॅलो परत रोशन 1 नंबर जर्सी परिधान केला खेळाडू पाहायला मिळतोय. निश्चितच येणाऱ्या कालावधीमध्ये आपण पाहतोय की उद्या हनुमान जयंती निमित्ताने ही स्पर्धा मोठ्या प्रमाणामध्ये खेळवली जाते. परत एकदा रोशन आणि शांत होतोय. आपल्या मैदानामध्ये सुरक्षित परतताना पाहिला जातोय. पंचक्रोशीतील हे दोन्ही संघ मातब्बर, जय हनुमान बोटकेवाडी आणि यारी दोस्ती माळवाशी परत एकदा सज्ज होताना पाहिला जातोय. आता मात्र दोन्हीमध्ये संलग्न आपल्याला माहिती आहे, या खेळामध्ये जो विजेता होईल तो अंतिम सामन्यासाठी दाखल होणार आहे आणि जो पराजित होणार तो चौथ्या क्रमांकासाठी खेळावला जाणार आहे, याची नोंद घ्यायची. परत एकदा सज्ज होताना हाही खेळाडू एक शानदार खेळाडू आहे, ज्याने मालवाशीला आतापर्यंत नौका खेळाडू जरी असला तरी साथ देण्याचं काम केलंय सातत्यपूर्वक. लाल मातीतला मैदान इकडे पाहतोय खेळ कबड्डी परत एकदा सज्ज होताना ही स्पर्धा हनुमान जयंती निमित्तानं गेली 3 दिवस आपण स्पर्धा पाहतोय. या 3 दिवसामध्ये आटोकाट प्रयत्न करून ज्यांनी खरोखरच कष्टाच्या माध्यमातून अंतिम टप्प्यापर्यंत येण्याचं काम केलं असे दोन्ही संघ आहेत. परत एकदा 2 नंबर जर्सी परिधान केला, पंच म्हणून काम करतायत. आता मात्र बजर वाजला गेलाय, धोक्याची घंटा वाजली गेले, 2-1 2-2 ची साखळी लावली गेली. निश्चितच खोलवर मारण्याचा आटोकाट प्रयत्न, परंतु निश्चितच डिफेन्स मात्र माहीर आणि डिफेन्समध्ये एका गुणाची कमाई करताना आपल्याला पाहिलं जातंय रोशन आणि जाधव सर यांच्या माध्यमातून हे परत एकदा थर्ड रेडचं घोषणा, दोन्ही बाजूने थर्ड रेडवरती खेळला जाणार सामना पाहायला मिळतोय. आता मात्र 2-2 ची साखळी लावली गेली, बोनस मात्र ऑफ आहे. अतिशय खोलवर जोर मारण्याचा आटोकाट प्रयत्न, गिरकी मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय आणि सुंदररित्या खेळ खेळवला जातोय. परत एकदा निश्चितच 2 गुणाची कमाई केली जाते.
3 गुणाची कमाई केली जाते. सुपर डुपर सुपर से डुपर वाली रेड पाहिली जाते. बघा, मालवाशी संघ हा मातब्बर आहे, परंतु जय हनुमान बोटकेवाडी संघ सुद्धा मातब्बर आहे. नौका संघ जरी असला तरी या वर्षामध्ये माहीर असलेला संघ बोटकेवाडी. खोलवर माडीचा टोकाट छोटासा खेळाडू पाहिला जातोय आणि जुगलबंदी, परंतु आता मात्र डिफेन्स मध्ये एका गुणाची कमाई करताना पाहिले जाते. वेनमॅनाने चाललेला संघ पाहिला जातोय बोटकेवाडी विरुद्ध मालवाशी. दोन्ही संघ मातब्बर आहेत. जय हनुमान बोटकेवाडी हा संघ या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय नौका आहे, तरी सुद्धा आटोकाट प्रयत्न करून सेमीफायनल पर्यंत दाखल झालेला हा संघ आहे. म्हणजे कष्ट मोठे असतात, परिश्रम मोठे असतात. आपण नुसतं खेळायचं म्हणून खेळायचं नसतं, त्याचं कारण असं असतं. मध्यंतर होते, मध्यंतरपर्यंत गुणफलक असा आहे.
श्री अमोलजी गायकर सुद्धा उपस्थित झालेले आहेत. मी त्यांना विनंती करतोय की कृपया आपण सुद्धा व्यासपीठावरती स्थानापन्न व्हा. यानंतर या स्पर्धेसाठी उपस्थित असणारे ताम्हाणे पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष आणि धामापूर गावचे प्रतिष्ठित ग्रामस्थ आदरणीय श्री राजेंद्रजी शिंदे साहेब हे सुद्धा उपस्थित झालेले आहेत. मी आमच्या मंडळाचे अध्यक्ष सुरेश ठाके यांना विनंती करतोय की आदरणीय श्री राजेशजी शिंदे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धेसाठी धामापूर गावचे प्रतिष्ठित ग्रामस्थ श्री प्रकाशजी गमरे साहेब हेही उपस्थित राहिलेले आहेत. आमच्या मंडळाचे माजी उपाध्यक्ष आदरणीय श्री दादा कानसरे यांना विनंती करतोय की आपण प्रकाशजी गमरे यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे, यांचं स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आमच्या मुंबई मंडळाचे अध्यक्ष श्री प्रभाकरजी कुळे सुद्धा उपस्थित झालेले आहेत. मी आमच्या ताम्हाणे सॉरी आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री सुरेश खाके यांना विनंती करतोय की प्रभाकर कुळे मुंबई मंडळाचे अध्यक्ष त्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान करायचा आहे, त्यांचं सुद्धा स्वागत करायचं आहे. याचबरोबर आमच्या ताम्हाणे गावचे तंटामुक्ती अध्यक्ष आदरणीय श्री अमोलजी गायकर साहेब सुद्धा उपस्थित झालेले आहेत. मी मंडळाचे अध्यक्ष सुरेश खाके यांना विनंती करतोय, त्यांचं सुद्धा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. याचबरोबर ताम्हाणे गावचे माजी उपसरपंच आदरणीय श्री वसंत नटे सुद्धा उपस्थित राहिलेले आहेत. मी मंडळाचे अध्यक्ष खाके यांना विनंती करतोय की श्री वसंतजी नटे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
याचबरोबर या स्पर्धेसाठी आम्हाला लाभलेले देणगीदार श्री शांताराम पड्याळ सुद्धा उपस्थित आहेत. मी मुंबई मंडळाचे अध्यक्ष प्रभाकर कुळे यांना विनंती करतोय की आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर तुकाराम खाके सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत करायचं आहे. प्रभाकर कुळे यांना विनंती करतोय की तुकाराम खाके यांचं आपण स्वागत करायचं आहे. आमच्या वाडीचे वाडीगावकर मंगेश माचिवले सुद्धा उपस्थित आहेत. मी प्रभाकर कुळे यांना विनंती करतोय की मंगेश माचिवले यांचा सुद्धा सन्मान करायचा आहे, त्यांचं सुद्धा स्वागत करायचं आहे. याचबरोबर आमच्या वाडीतील ग्रामस्थ, आमच्या मंडळाचे सदस्य श्री अनिलजी मांडवकर हे सुद्धा उपस्थित आहेत. मी आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री सुरेश ठाके यांना विनंती करतोय की त्यांचं सुद्धा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर या क्रीडानगरीमध्ये आमच्या ताम्हाणे गावचे प्रतिष्ठित श्री प्रतीकजी जाधव हे सुद्धा उपस्थित आहेत. मी मंडळाच्या वतीनं त्यांना विनंती करतोय की आपण सुद्धा या ठिकाणी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. प्रतीकजी जाधव साहेब, आपणा सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा व्यासपीठावरती स्थानापन्न व्हा. मी आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री सुरेश ठाके यांना विनंती करतोय की आमच्या ताम्हाणे गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ आदरणीय श्री प्रतीक जी जाधव साहेब उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करायचं आहे. यापुढील होणारा सामना परशुरामवाडी वर्सेस हरपुडे. दोन्ही संघांना या ठिकाणी दुसरा पुकार देऊन झालाय. आपण खेळण्याच्या दृष्टीनं तयार राहायचं आहे. चालू असणारा सामना संपल्यानंतर त्वरित आपण मैदानामध्ये दाखल व्हायचं आहे. नितीनजी डोंगरे साहेब, चालू करा.
धन्यवाद कुळे सर. परत एकदा 2 नंबर जर्सी परिधान केला खेळाडू. आता मात्र वन साइड चाललेला सामना पाहायला मिळते. पहिला सेमीफायनलचा सामना आहे. नित्यनेमाने खरोखरच सामन्यामध्ये जेव्हा उत्साह होते ते दोन्ही संघ जर व्यवस्थित म्हणजे व्यवस्थितरित्या एकमेकांशी झुंज असेल तेव्हा. आता मात्र बदल वाढला गेलाय. 3 नंबरचा जर्सी परिधान केला खेळाडू. 1 2 2ची साखळी लावली गेली. बोनस मात्र ऑन आहे. खूप सुंदररित्या बदलरित्या आपल्याला पाहायला मिळेल. निश्चितच हनुमान जयंती निमित्ताने ही खेळली गेली स्पर्धा. आता तिसरा दिवस अंतिम टप्पा, अंतिम टप्प्यात शेवटची 5 मिनिटे.
22-7. यारी दोस्ती माळवाशी 22 आणि जय हनुमान 7. परत एकदा रोशन. वन हँड आर्मी म्हटलं जातं, कारण का ह्या खेळाडूकडे क्षमता मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहतोय. रेडिंग आणि डिफेन्स दोन्ही माध्यमातून हा खेळाडू मोठ्या प्रमाणामध्ये नित्यनियमाने कुठल्याही सामन्यामध्ये गुण प्राप्त करण्याची ताकद ठेवतो. लाल मातीतला मैदानी खेळ पाहतोय. खेळ कबड्डी परत एकदा सज्ज होताना पाहिला जातोय. थोडीशी वन साइड चाललेली मॅच असली तरी कबड्डीचा आनंद घेताना सर्वच आपण पाहतो. 2 नंबर जर्सी परिधान केला खेळाडू. आता मात्र 7 खेळाडू समोर एक. परत एकदा आपल्या मैदानामध्ये शांत होताना पाहिला जातो. या स्पर्धेसाठी भव्य दिव्य पारितोषिक पाहिले गेले. चषक पाहिले. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे. काही गोष्टी फक्त बोलल्या जातात, होत नसतात. हेच उदाहरण आपण पाहतोय. मैदानामध्ये वन साइड चाललेला सामना पाहतोय, परंतु अंतिम टप्पा आहे. शेवटचा 4 मिनिटं शिल्लक असताना सुद्धा आता जय हनुमान बोटकेवाडी कोणत्या पद्धतीने खेळते ते पाहिलं जाणार आहे. सेकंड ऑफ फर्स्ट ही घेतलेले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जय हनुमान उत्सव हा मोठ्या थाटामाटामध्ये साजरा केला जाणार आहे. त्यानिमित्ताने स्पर्धा घडवली गेली होती आणि आजचा अंतिम टप्पा 2 नंबर जर्सी माल्याचा दावा करतो, कोणाचा प्राप्त करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परताना पाहिला जातो. प्रत्युत्तरास दाखल. बघा, कोळीवाडी म्हटलं की खरोखरच या मंडळाकडे क्षमता आहे. कुठली स्पर्धा, क्रिकेट म्हणा, कबड्डी म्हणा, मोठ्या प्रमाणामध्ये. आणि हनुमान जयंती म्हटलं की जसं आपण शिमगा आणि गणपती उत्सव साजरा करतो त्या पद्धतीने हा उत्सव साजरा केला जातो. गेली 2 दिवस आपण पाहतो, आता तिसरा दिवस. सामना संपायला शेवटची 3 मिनिटे. निश्चितच सांगू इच्छितो, कारण का या मंडळाकडे क्षमता मोठ्या प्रमाणामध्ये, वाडी मोठी आहे. त्यानिमित्ताने हनुमान जयंती मोठ्या थाटामाटामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. शनिवारी हा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. त्या निमित्ताने ह्या स्पर्धा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये केल्या जातात. परिचित सज्ज होताना बजर वाजला गेलाय, धोक्याची घंटा वाजली गेले. निश्चितच 2-2-2ची साखळी लावली गेली. बोनस मात्र ऑन आहे. खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जाणार आहे, कारण का निश्चितच आपण पाहतोय संघाला सामन्याला कलाटणी देण्याचं काम रेडर करू शकतो, परंतु आता मात्र हा वन हँड आणि आता मात्र निश्चितच एका गुणाची प्राप्ती करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातो. प्रत्युत्तर दाखल. 3 नंबर जर्सी परिधान केला खेळून लाल मातीतला मर्दानी खेळ पाहतो. खेळ कबड्डी. परत एकदा 3 नंबर जर्सी परिधान केला खेळाडू. 2-1 2-2ची साखळी लावली गेली. यारी दोस्ती मालवाशी हा संघ बलाढ्य आहे, कारण का सातत्य कित्येक वर्ष आपण पाहतोय. सामना संपायला शेवटची 2 मिनिटे.
प्रत्युत्तरास दाखल. 1-2-2ची साखळी लावली गेले. बोनस ऑफ आहे. सुंदर मैदान पाहिलं जातंय. खरोखरच मैदान करताना सुद्धा आपल्याला जसं पाहिजे तसं केलं गेलं पाहिजे, त्या पद्धतीने हे मैदान होत राहतं. कारण का क्षमता मोठी असते. या मंडळानं कित्येक वर्ष हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये निभावला गेलाय. परत एकदा प्रत्युत्तरास दाखल 2 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू. पंच म्हणून काम पाहतात रोशन जाधव सर आणि अनिकेत. तिन्ही पंचांचं परत एकदा मंडळाच्या वतीने आणि एक सुंदर सांघिक पकड पाहिली जाते आणि रेडर बाद होताना पाहिला जातोय. परत एकदा प्रत्युत्तरास दाखल. एक छोटासा होणार खेळाडू. 1-2. सामना संपायला शेवटचं 1 मिनिट. 1-1-2ची साखळी लावली गेली. निश्चितच हे पारडं पूर्णपणे यारी दोस्ती मालवाशी संघाकडे झुकलं गेलंय. कारण का खरोखरच त्यांचा पहिल्या मिनिटापासून पहिल्या सेकंदापासून खेळ सुंदर चालला होता आणि तो शेवटच्या क्षणापर्यंत त्याने तो खेळ तसाच ठेवला. म्हणून या सामन्यामध्ये यारी दोस्ती मालवाशी संघ हा बलाढ्य ठरताना पाहिला जातोय. कारण का ताकद, दिमाग यांचा सन्म म्हणजे समंजसपणा ज्याच्याकडे असतो तो कबड्डीमध्ये विजेता होतो आणि एका गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातो. आता मात्र बजर वाजला गेलाय, परंतु खूपच वेळ झालेली आहे. जरी पकडला तरी पण विजयी होऊ शकत नाही, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये गुणाची प्राप्ती यारी दोस्ती मालवाशी संघाकडे आहे. 2-1-2ची. निश्चितच याला जर पकडला तर आत्मविश्वास वाढू शकतो, विजयी होऊ शकत नाही. आणि डिफेन्समध्ये एका गुणाची कमाई करताना अशा तऱ्हेने.